पैसे खर्च करून राजकारण आणि निवडणूक लढवू पाहणाऱ्या माणसाचा माज जर जिरवायचा असेल तर त्याचे पैसे खर्च करून त्याला निब्बार मताने पाडणं म्हणजे त्याचा माज जिरवणं. तुम्ही लोकसभेला यांना हा पाडा दिलेला, अजून त्यांना सुधरलं नाही का माहितीये का? शंभर कोटी खर्च आहे पटुशाचा. शंभर कोटी कशाला म्हणते? ती हिशेबच करतो आणि शंभर कोटी, आणि इकडं आकडा बघतोय तीन लाख तीस हजार. अगं माय, तीन लाख तीस हजार माझ्या आणि पराभूत उमेदवारामधला फरक आहे. मी तेवढ्या मतानं निवडून आलोय, तीन लाख तीस हजाराच्या फरकानं. अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात तुमच्या ग्रामपंचायतचे सदस्य, नगरसेवक सुद्धा इतक्या फास्ट फुटत नसतील एवढ्या फास्ट आमदार फुटले, खासदार फुटले आणि सुरत मार्गे गुवाहाटीला पालथी पडली. बांधवानो, माझ्या पक्षाची सत्ता जात होती. शंभर शंभर खोक्याचा आमिष होता, शंभर शंभर कोटी रुपये दिले जात होते, शंभर शंभर कोटी रुपये कॅश. आणि तिकडे गेलं की पुन्हा दोनशे कोटीची कामं, तीनशे कोटीची कामं. बांधवानो, त्याच्यावर लात मारून थांबलेला हा ओमराजे निंबाळकर आहे. ड्रग्सच्या नावानं तुळजापूरची बदनामी होती म्हणतात आणि त्याच्यात आरोपी असणारा दोन महिने जेलमध्ये राहून आलेल्या आरोपीला तुम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार देता, तेव्हा तुमच्या जीवाला लाज वाटत नाही, बदनामी होत नाही तेव्हा? हा, हे कुठला न्याय आहे? ते आमच्यावर गुंतते ती. म्हणा मी योगा प्राणायाम करतो, म्हणा पाचला उठलेला असतो मी सकाळी. तुम्ही बघितलंय का माझे व्यायाम? माझ्यासारखी एकदा पोट हलवलं तर पुन्हा पोट राहायचं नाही जागेवर त्याचं. मी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. हा, आणि कुणाच्या बापाला बी घाबरत नाही, दहशत बिशत तसलं सांगायचं नाही. ती तेरची पाटलं दोन थंड करूनच इथं आलेलो आहे मी, त्याला त्याला तसली काळजी करायची नाही. हा, अजिबात नाटक करायचं. हा, लोकशाही मार्ग नाही या, लढा. माझं समोरच्या लोकांना आव्हान आहे, तुम्ही जर खरंच ह्या लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं असेल तर आई तुळजाभवानीच्या चरणाची शपथ घेऊन एकही पैसा खर्च न करता, एकाही रुपयाचं आमिष न दाखवता ही निवडणूक तुम्ही लढवून दाखवावी, माझं जाहीर आव्हान आहे.
एकही पैसा खर्च करायचा नाही, कसलंच आमिष दाखवायचं नाही. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एकोणीस वर्षात चांगलं काम केलंय, तुम्ही या लढवा निवडणूक, बघा असेल तयारी तर. मला इतिहास घडून दाखवा. एक हा मला लेकरू तुम्ही नगरसेवक केलंय तुळजापूरमधून, उद्या ना बातमी दाखवा. मला वाटतंय पैशाच्या जीवावर राजकारण करणाऱ्या माणसाला हाणलेली सनसनीत चप्पल असेल ती की एक हमालाचं पोरग या ठिकाणाहून जर नगर नगरसेवक झालं तर ती तुम्ही घडवा. आणि माझं तर असं मत आहे, जी पैसे देऊन राजकारण करायचा प्रयत्न करतं का नाही, त्याचा पैसा खर्च करून त्याला निब्बर झोडपायचं. जसं तीन लाख तीस हजार नव्हतं का शंभर कोटी खर्चून, सेम मॉडेल अप्लाय करा. त्याची तलबच जिरली पाहिजे पैसे खर्चायची. पद्मसिंह पाटील आणि ही प्रायव्हेट लिमिटेड कुटुंब कंपनी आहे. खासदारकी लागली तर कोण लढवतंय? कोण सांगा की? अर्चनाताई, म्हणजे त्यांच्या बायको. आमदारकी लागली तर ती स्वतः. आणि आता जिल्हा परिषदचं अध्यक्षपद ओपन सुटलं की पुन्हा पुन्हा माऊली. तुम्ही उचला सतरंजा. तरी ओमराजे ज्या वेळेस खासदार झाला, मला पत्रकार आले विचारायला प्रतिक्रिया, तुम्हाला तुमचं काय मत आहे? मी माझी पहिली प्रतिक्रिया दिली की ज्यांनी मला मत टाकलं त्याचाही मी खासदार आहे आणि ज्यांनी मला मत टाकलं नाही त्याचा सुद्धा मीच खासदार आहे. जितका प्रामाणिक काम त्या मत टाकणाऱ्या माणसाचं करेल तितकंच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्या माणसासाठी सुद्धा करेल. हे माझं पहिली प्रतिक्रिया होती बांधवानो. का बोललो मी? नुसतं बोललो नाही. इथं बसलेल्या एकाही माणसानं मला सांगावं की ओमराजेकडे कामासाठी गेलं, मी कधी विचारलं का हो पक्ष कोणता आहे? मी कधी विचारलं तुमचं वार्ड मला प्लस राहिला का मायनस राहिला? माझ्या आयुष्यात कधी विचारलं नाही. कारण जे काम करायचंय ते प्रामाणिकपणे करायचंय, दिखावा करायची गरज नाही. त्या महाविकास आघाडीची तीन नेते मंडळी आता तुम्हाला माहिती आहेत, महायुतीची तीन नेते मंडळी कोण आहेत ती. एक फुल दोन हाफ. ही तिघ जण परवा अतिवृष्टी झाल्यावर आलती आपल्याकडं, त्याच्यातलं एक जण ती काय म्हणतंय, अरे मी पन्नास दिले, देवेंद्रने वीस दिले, शिंदेने वीस दिले, नव्वद झाले. ह्या पाटलानं जवळचे दहा कोटी तरी खर्च केले असतील की, आणि शंभर कोटी खर्चून तीन लाख तीस हजार मतानं पडलंय.
ही वाक्य एका जबाबदार तीन महायुतीपैकी एका माणसाचे आहे. बांधवानो, त्यांचे शंभर कोटी रुपये सुद्धा मला हरवू शकले नाहीत. का? का तर माझी निवडणूक लढण्यासाठी चिचा माहिती आहे का? चिचा एक माझी मंगरुळची बहीण आहे, ती चिचा फोडते, चिचूक वेगळं काढते, चिचा वेगळी काढते. किती कमाई असेल हो तिची दिवसाची? चारशे पाचशे. त्या माझ्या बहिणीनं माझ्या निवडणुकीसाठी पंधराशे रुपये दिले होते हो, पंधराशे रुपये. मिस्त्रीच्या हाताखाली बेगारी काम करणारा माणूस आहे, सातशे रुपये रोजगार असेल त्याचा. ती सातशे रुपये रोज कमावणाऱ्या माणसानं ह्या ओमराजेसाठी दीड हजार रुपये दिले ते हो. आणि त्या माझ्या बहिणीचे दीड हजार, त्या बिगारी काम करणाऱ्या माणसाचे दीड हजार, तीन हजार रुपये ही कष्टाचे होते, मेहनतीचे होते, प्रामाणिकपणाचे होते. आणि त्याच्या जोरावर ह्या ओमराजेने निवडणूक लढवली. ही तीन हजार रुपये शंभर कोटीला त्या ठिकाणी.